नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
मोबाईल चोरी करणारी टोळी शाहूपुरीमध्ये जेरबंद. सेहेचाळीस मोबाईलसह तीन लाख अठ्ठावन्न हजारांचा ऐवज जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मोठी कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील मोबाईल चोरी प्रकरणात मोठा भांडाफोड करत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने तीन चोरट्यांच्या टोळीला शाहूपुरी परिसरातून अटक केली असून त्यांच्याकडून सुमारे तीन लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपयांचे एकूण सेहेचाळीस मोबाईल हँडसेट जप्त करण्यात आले आहेत. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्ह्याचा उलगडा करण्यासाठी विशेष तपास सुरू करण्यात आले होते. यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शाहूपुरी भाजी मंडई परिसरात सापळा रचत कारवाई केली. दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता शाहूपुरी मंडईत पेट्रोलिंग करत असताना संशयित हालचाल करताना तीन इसमांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी आपले नावे पुढील प्रमाणे सांगितली. गणेश अनिल माने, वय तेवीस, राहणार पेठवडगाव, तालुका हातकणंगले. महादेव राजाराम पाटील, वय चौतीस, राहणार साजनी, तालुका हातकणंगले. गणेश शिवाजी माने, वय सत्तावीस, राहणार गौडवाडी रोड, सोलापूर. त्यांच्याकडून अंगझडती घेतली असता वेगवेगळ्या नामांकित कंपन्यांचे एकूण सेहेचाळीस मोबाईल हँडसेट सापडले, ज्याची अंदाजित किंमत तीन लाख अठ्ठावन्न हजार पाचशे इतकी आहे. सदर मोबाईल्स जप्त करून संबंधित आरोपींना शाहूपुरी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार, अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. यामध्ये गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, उपनिरीक्षक शेष मोरे तसेच पोलीस अंमलदार संदीप पाटील, शिवानंद मठपती, सचिन जाधव, अनिकेत मोरे, अमित सर्जे, संजय पडवळ पिंगळे यांनी केली.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.